मी SRTसाठी म्हणजे चंद्रशेखर दादा भडसावळे यांनी ज्यावेळेस तंत्रज्ञान इथं आणलं, यांच्या पुण्यानेच आम्हाला हे सगळं आतापर्यंत SRT बेडचं माहिती झाली. त्यांनी कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांना माहिती दिली, त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवली. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला हे साचा कशी लागवड करायची म्हणून साच्याचं त्यांनी माहिती करून दिली. आणि आम्ही हा मग त्यांनी मापं दिली, आम्ही ते बनवून घेतलं वेल्डरकडे जाऊन. साधारण आम्हाला याला 2-1 हजार रुपये खर्च आला वेल्डिंगचा आणि मग हे ट्यूब लोखंडाचा. आणि मग त्यांनी मापं दिल्यानंतर आम्ही हे बनवून घेतलं. त्यांनी जसं सांगितलं तसंच आम्ही तयार केलं आणि आणलं. त्याच्यानंतर मग हे सोपं झालं आम्हाला, एक माणसाचं मजूर वाचला. याच्या साहाय्याने आम्ही भात लागवड करतो. बेड 1 मीटरचा बनवल्यानंतर हे सुद्धा तसं 1 मीटरचं बनवलं आहे. याच्यामध्ये ह्या साच्यामध्ये 20 चोथे वगैरे किंवा सोयाबीन पेरणी करतो.
दाखवा ते.
साधारण हा साचा बनवल्यानंतर याची 100 सेंटीमीटर लांबी आणि 75 बाय असं केला. त्याच्यामध्ये अशा 4 खुट्या केल्यात. त्या दोन खुटींचं अंतर दोन खुट्यांचं अंतरमध्ये 25 सेंटीमीटर ठेवले. अशा 5 केल्यात 100मध्ये आणि अशा 4 केल्यात. अशा 4 आणि अशा 5 केल्यानंतर साधारण 20 खुट्या लावल्यात. त्या खुट्यानंतर ही मार्किंग बेडवर तयार होती. मग ते बाजूला घेऊन साधारण असं ठेवल्यानंतर असं दाबायचं. असं दाबल्यानंतर हे उचलून परत बाजूला ठेवले. ह्या मार्किंगमध्ये बी टाकायचं, सोयाबीन किंवा भात जे तुम्हाला लागवड करायची बेडवर त्याप्रमाणे, आणि ते झाकून घ्यायचं. असंच पुढं पुढं चालत जायचं आणि लावीत राहायचं. याला साधारण 2 माणसं पण चालू शकतात किंवा एक माणूससुद्धा असं उभं राहून हे असं प्रत्येक दाबून पुढं चालू शकतो. असं हे असं ठेवल्यानंतर असं दाबल्यानंतर असं हे होल पडले की तसंच माणूस पुढं जाणार असं आणि पुढं लावून घेणार असे. मागं साधारण 2 माणसं लावतात, 2 किंवा एक माणूस जरी असला एका मागं तरी चालतो. हां, ते बीट टाकल्यानंतर ही माती परत अशी झाकून घ्यायची आणि हा साचा परत पुढं चालणार. साधारण 2 माणसं एक साच्याने एक मागं जर असेल तर एक दिवसभर 2 माणसं अर्धा एकर लावू शकतात. याच्यामुळे सोपं झालं हे काम. रोपणीला तसं लावायचं म्हणलं तर 20 माणसं अर्धा एकरला लागतात. 20 माणसाचं काम फक्त 2 माणसं आले. याच्यामध्ये सर्व लावू शकतो आपण 25 बाय 25 सेंटीमीटरच्या अंतरावरती. जशी पिकं असेल तशी 2 होल बंद करणे, मका लावू, ज्वारी लावणी, ज्वारीसुद्धा टोकन पद्धत चांगली होती, सोयाबीन करणे, घेवडा, राजमा जे आपण म्हणतो ते, गहूसुद्धा याच्यावर लावला आहे.
कुठलीही पिकं तुम्ही तृणधान्य कुठली घ्या, सगळं लावता येते. ह्याच इथे एक आपला चौथा लागतो भाताचं रोपं, इथे एक रोप आहे. असा हा एक बॉक्स तयार होतो 25 बाय 25 सेंटीमीटरचा. हे 4 चोथे तयार होते, टोटल 12 बॉक्स तयार होतात. खत जरी लावायचं म्हणलं तर तुम्ही ह्या बॉक्समध्ये लावू शकता. असं एक 4 चोथ्यां मिळून गोळी. बेड 1 मीटरचा असल्यामुळे याच्या 5 वळी होतात. एका चोथ म्हणजे 5 चोथे भाताचे लागतात. तुम्ही तिथे ज्वारी लावा, बाजरी लावा किंवा गहू लावा भात निघाल्यानंतर, किंवा कुठल्याही मका लावा जनावरांसाठी किंवा कणसांसाठी. आपले 25 सेंटीमीटरवर एक चोथा राहतो, अशा 5 वळी होतात. आणि तसेच मीटर आपला बेड किती लांब असला तरी तेच अंतर एकसारखं राहू शकतं. हा एक वळीमध्ये पीक राहतं, याच्यामुळं लागवड अशी पटपट होऊन जाते, मजुरी वाचते. सामान खोलीवर साधारण अर्धा इंचाच्या खोलीवर बी पडतं आपलं.